रसायनीत गौराई आणि गणपती बाप्पाला भक्तिभावाने निरोप.
लाडक्या बाप्पाचे शनिवारी मोठ्या उत्साहात स्वागत झाले. बाप्पा पाहुणा आल्याने मोहपाडा रसायनीत रात्रभर जागरण, महिलांचे पारंपरिक नृत्याचे कार्यक्रम पार पडले. बाप्पाचे विसर्जन करताना पावसाने उसंत घेतल्याने मोहपाडा तलाव, पाताळगंगा नदी, रिस पूल, वावेघर घाट, गुळसुंदे आदी ठिकाणी वाजत गाजत गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला.
पाताळगंगा नदीवर गौराईंचे भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. श्री गणेश चतुर्थीपासून बाप्पाचे ठिकठिकाणी स्वागत झाले. बाप्पाच्या सेवेत काहीही कमतरता नको म्हणून गेल्या महिन्यापासून अनेक जण तयारीला लागले होते. घरगुती बाप्पाच्या सजावटीसाठी सगळीकडे भाविकांची लगबग सुरू होती. पाच दिवसांच्या वास्तव्यानंतर आता बाप्पा आपल्या घरी परतणार म्हटल्यावर मोहपाडा येथील श्री दत्त मंदिराजवळच्या मोहपाडा आळीतील अनेकांचे डोळे पाणावले असल्याचे दिसून आले. यावेळी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या च्या जयघोषात रसायनीत पाच दिवसांच्या गणपतींना भावपूर्ण निरोप देण्यात आला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.